अकरा जुलै माँला शुभरात्रीची प्रार्थना. माँ, प्रत्येक क्षणी तुझी जवळीक अनुभवण्यासाठी मला मदत कर आणि तुझे ध्यान केल्याने मला माझा आनंद आणि शक्ती मिळू दे. मला आशीर्वाद दे माँ आणि मला तुझ्या कोमल संरक्षणाने वेढून ठेव आणि माझ्या मनाला किंवा हृदयाला झाकोळून टाकणाऱ्या सर्व गोष्टींपासून माझे रक्षण कर. मला या दुःखाच्या आणि क्लेशाच्या राज्यातून आणि द्वंद्वापासून दूर तुझ्या दैवी आनंद आणि शांतीच्या क्षेत्रात घेऊन जा. जय मा, जय मा, जय मा. सतरा जुलै माँला शुभरात्रीची प्रार्थना. माँ, तुझ्या प्रेमाचा प्रवाह मुक्तपणे वाहत राहो आणि माझ्या मनातील सर्व क्षुद्र आणि स्वार्थी विचार धुवून जावोत आणि माझी नजर सदैव तुझ्यावरच स्थिर राहो. मला आशीर्वाद दे माँ की तुझ्या प्रेमाचा आणि ज्ञानाचा हा प्रवाह माझ्या हृदयात कधीच कोरडा पडू नये आणि माझ्या छोट्याशा आयुष्यातील उरलेल्या सर्व क्षणांसाठी माझ्यावर तुझ्या दयाळू आशीर्वादांचा वर्षाव सदैव होत राहो. जय मा, जय मा, जय मा.